काजू आणि बदाम. सगळं किती छान दिसतंय ना? Wow, nice, really nice. Hello friends, me Swati, welcome back to my channel. तर आता थंडी सुरू झाली आहे. थंडीचं टेम्परेचर अमेरिकेत -4पर्यंत जायला लागलं आहे. खूप थंडी, कडाक्याची थंडी पडते. थंडी सुरू झाली की dinkache ladoo आपण जरूर बनवतो, तसंच मी पण बनवते. तर आज मी dinkache ladoo बिना साखरेचे आणि बिना गुळाचे बनवणार आहे. तर तसं डाएट लाडू म्हणून घ्या तुम्ही त्याला. तर तुम्ही रोज एक खाऊ शकता मस्त आणि छान सेहतमंद राहू शकता थंडीच्या दिवसांमध्ये. तर चला मग आता मी रेसिपी शेअर करते आणि कसं करते काय करते तुम्ही बघालच. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. चला मग डायरेक्ट आपण रेसिपीकडे वळूयात. अच्छा, तिकडे अमोली, ओके. तर मुलांना पण सुट्ट्या लागल्या आहेत आणि अमोली, तर इथे मी तयारी सगळी करून ठेवली आहे. काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते आधी. सो इथे मी खारीक घेतली आहे, इथे खजूर घेतले आहेत, इथे खोबरं घेतलं आहे, तीळ घेतली आहे, काजू घेतले, बदाम घेतले आहे, ही खसखस आहे इथे आणि इकडे कढई. सो मी याच्यात आता थोडंसं बाइंडिंगसाठी मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. मी मेथी टाकली नाही, तुम्ही मेथी टाकू शकता त्याच्यात, अगदी थोडीशी, म्हणजे जाणवत पण नाही की मेथी आपण टाकली आहे की नाही. आणि मी आता इथे हे बघा, हे कोकोनट आहे. सो तर मी आता कोकोनट भाजून घेते छान. तर खरपूस छान होऊ द्यायचं कोकोनट. तर इथे आता छान खोबरं आपलं खरपूस भाजून झालंय, त्याला काढून घेते. हे आता मी इथे टाकली आहे तीळ, तर इथे मी तूप टाकलंय आणि आता हे आहे काजू. तर मी काजू आणि बदाम हे बारीक करून घेतले आधीच बदाम, आणि आता छान ते तुपात परतवून घेते. तर मी एकत्र केले हे आणि छान एकदा हे आपण भाजून घ्यायचे. सो हे बघा, मी एक एक वस्तू इथे भाजून घेते. आधी खोबरं भाजून घेतलं, मग आता काजू आणि बदाम हे मी आधीच बारीक करून घेतले. तसं तुम्ही आधी भाजून आणि मग नंतर पण बारीक करू शकता, पण मला असं वाटतं, असं इझी वाटतं तर मी असं करते. winter routine हे बघा, तर आता पटकन, नाहीतर ते जळून जातील. आधी पटकन मी खरपूस भाजून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. ही मी खारीक घरीच दळली आहे, हे बघा. तर आता खारीक टाकणार, तर ती पण छान खरपूस भाजून घेते.
ओके, आता मी परत त्याच्यात तूप टाकणार. हां, तर खजूर मी मिक्सरवर बारीक करून घेतले आधी आणि ते मी आता, माय गॉड, तूप गरम आहे, आणि ते पण छान तुपात परतवून घ्यायचे, भाजून घेईल. म्हणजे दाताला असं लाडू खाताना दाताला असं चिकट लागणार नाही, त्याच्यामुळे तो छान खरपूस खजूर तुपात भाजून घ्यायचा. मी याच्यात गव्हाचं पीठ छान खरपूस भाजून घेते आणि मग हे लास्ट इन्ग्रेडियंट आहे जे मी आता म्हणजे आपण तुपात किंवा काही भाजून घेतल्या वस्तू काही तुपात करून घेतल्या, तर आता लास्टला मी पीठ, गव्हाचं पीठ घेते. सो इथे मी वापरते आहे गव्हाचं पीठ. तुम्हाला म्हणजे आता कोणी उडदाच्या डाळीचं पीठ वापरतं, कोणी गव्हाचं वापरतं, कोणी थोडासा रवा टाकतो त्याच्यात आणि मुगाच्या डाळीचं पीठ पण वापरतात. तर जसं तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही पीठ ॲड करू शकता. तर मी वापरणार आहे गव्हाचं पीठ. हे बघा, इथे तूप गरम करायला ठेवलं आहे आणि मी आता एक वाटी, 1 ते 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ इथे, छोटी वाटी नॉट मोठी, तर 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ मी इथे भाजून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
I'll be with you eternally. I'm an addict for your love, it keeps me high.
ह्या वेळेस मी मखाणा पण टाकणार आहे डिंकाच्या लाडवामध्ये. मखाणा पण भाजत आला आहे छान आपला. तर इथे मी तूप टाकणार आहे आणि आता एक डिंक. सो आता मी इथे तूप टाकलंय आणि जो डिंक आहे तो पण आता छान खरपूस भाजून घेऊ. तर तुपात छान खरपूस भाजून घ्यायचा आहे डिंक. आत्ताच इतका वाव सुगंध किती दरवळतोय. Wow, looks good. तर इथे ऑलरेडी मी गव्हाचं पीठ आपलं खरपूस भाजून ते, तर आता मी लाडू बांधायला घेते. तुपामध्ये खरपूस झालेला डिंक तो मी याच्यात टाकलाय. तर आता मी अर्धा इन्ग्रेडियंट टाकणार याच्यात आणि मग तर मी खूप एक्सायटेड आहे. तर ह्यावेळेस मी न्यू काय केलंय, ह्यावेळेस बिना साखरेचे आणि गुळाचे करते आणि मखाना टाकते. तर म्हणजे जरा थोडीशी हटके रेसिपी आहे ही. तर चला मग आता बघूयात कसे लागतात ते. मी आता लाडू वळायला घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता हे मी टाकली दळलेली खारी.
आणि हे काजू आणि बदाम. सगळं किती छान दिसतंय ना? Wow, nice, very nice. आणि मी इथे टाकते आता खजूर. ओहो, नाईस. आणि मी इथे आता खोबरं टाकणार आहे, खसखस आणि तीळ. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करायचं आहे. तर वेलची पूड मी टाकली नाही, तुम्हाला टाकायची तर तुम्ही टाका. मी आधी छान मिक्स करून घेते आणि मग लाडू वळू. लाडू वळायचे म्हणजे हे जोपर्यंत गार होत होतं, संध्याकाळची वेळ आहे, अंधार लवकर पडतं. अमोलीला क्लासला जायचंय, तिच्या गिटारच्या क्लासला. इकडे मी खिचडी लावून दिली. गार झालं म्हणजे लाडूचं हे जे मिश्रण होतं ते गार होईपर्यंत मी खिचडी टाकून दिली साईडला. आणि आता लाडू वळते, तर खूप छान वळले जात आहे. तर काही मी वळले, आता वळ. तुला क्लासला जायचंय.
हा, मला पॉपकॉर्न खायचं आहे.
तिला पॉपकॉर्न खायचे. लाडू तयार आहेत. थंडीचे पौष्टिक लाडू मुलांसाठी आणि फॅमिली, सगळ्या फॅमिलीसाठी थंडीसाठी खूप आवश्यक आहेत. तुम्ही पण करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल चॅनलवर तर. चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.